वर्षानुवर्ष रस्त्याच्या नावाखाली लोकांची परेशानी चालवलेली दिसते आहे. या कंपनीच्या ढिसाळ नियोजनामुळे लोकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एवढेच नव्हे तर यामुळे अनेकांचे जीव धोक्यात आलेले आहेत, अनेकांना अपंगत्व आलेलं आहे, तर अनेकांनी अगदी आपले जीव देखील गमावलेले आहेत. परंतु तरी देखील ही बांधकाम कंपनी गेंड्याची कातडी पांघरून बसलेली आहे. कामामध्ये काहीही सुधारणा झालेली दिसत नाही. या ढिसाळ नियोजनामुळे सध्या केज शहरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. शहरातील नालीचे बांधकाम चालू आहे. हे काम देखील अत्यंत धीम्या गतीने चालू आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजे अगदी गर्दीचे ठिकाण आहे. यापासून जवळच असलेला उमरी रस्ता हा देखील खूप रहदारीचा रस्ता असलेल्या रस्त्यांपैकी एक रस्ता आहे. परंतु नाली बांधकामाच्या नावाखाली हा रस्ता खोदून वाहतूक अडविण्यात आलेली आहे. 15 दिवस झाले तरीही काहीही गती नाही, काम थांबलेलेच आहे. संबंधित इंजिनियर किंवा कोणी फोन केले तर फोन उचलत नाहीत. यामुळे या भागातील नागरिकांची आणि वाहनधारकांची तसेच शाळेंच्या वाहनांची मोठी अडचण निर्माण झालेली आहे. यामुळे लोक अक्षरशः संतापलेले आहेत आणि HPM कंपनीने काय लाज सोडली की काय अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. अत्यंत ढिसाळ असे नियोजन चालू आहे. वरिष्ठांनी याबाबत लक्ष घालून 15 दिवसांपासून कोंडलेला उमरी रस्ता चालू करावा अशी मागणी होत आहे. थांबलेले काम या ठिकाणी तातडीने चालू करावे, अन्यथा लोक कंपनीच्या कार्यालयाला येऊन जाब विचारतील असे बोलून दाखवत आहेत.